नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज येड्यावर याचं कारण असं होतं, बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंट होती, हे शेंडे पिवळे पडतात आणि जागीच जळतात, जागीच जळतात. तर आपलं येड्यावर याचं कारण असं होतं, आता हे शेंडे थंडी जास्ती वाढल्यामुळे आता आपले शेंडे करपत आहे. तरी आपण आता सध्या शेंड्याकरता सल्फर 80% सोडणं गरजेचं आहे, कारण मग एवढे शेंडे जळणार नाही. आणि ॲक्च्युली आता काय झालेलं आहे, थंडी वाढली आणि आता आपल्या सध्या पाण्याचं नियोजन थोडं कमी करणं आहे. कारण काय झालेलं आहे, तुम्ही जास्त पाणी कधी देत राहशाल सतत तर आपल्या मुळ्या खराब होऊ शकतात. पाण्याचं आणि आता आपण पाहिलं ना, खालून तर तिसऱ्या दिवशी पाणी देत असेल, आपलं आज चौथ्या तर पाचव्या दिवशी पाणी देणं आहे. तुम्ही आता बघू शकतात, आपण इथे सल्फर दिलेलं आहे. आज जवळपास पुन्हा हे शेंडे निघणं सुरू झालेले आहे. आता हे सुई सुई असतं, तर 100% तुम्ही आता कोणता नाही विचार करता आपल्याला आता सध्या फुगवणीकडे जाणं आहे. त्याकरता आपण 13-045, 05234, 4247 अशी खतं देणं आपल्याला आता गरजेचे आहे. सध्या आपण ना फवारणीचं त्याचं ना हे करता आपण हलकी एखादी फवारणी देऊ शकतो. पाला हिरवा असेल तरच आपण आता 4247 द्या, नाही तर मग 05234, 0050, पोटॅशियम सोनेट देणं जास्त गरजेचं झालेलं आहे आज. आणि आता आपला बेण्याकरता जे प्लॉट निवडणं असतील, कोणाचं आपला प्लॉट लागेल असेल तर आपलं चांगले प्लॉट पाहणे असतील कोणाचे, तर सध्या आपण त्याच्यावर बी व्हिडिओ बनवणार आहे. जे चांगले प्लॉट असतील ते आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार आहे. तरी मित्रांनो, आपण तुम्हाला कशी आपल्या यूट्यूब चॅनलकडून सेवा दिली जाईल आपण ते बघत आहे. आपल्याला कोणाचीही सध्या मार्केटिंग नाही करायची आहे. जे शेतकऱ्यांना इतर शेतकऱ्याकडून काही अनुभव घेऊन आपण आपल्या याच्यावर दाखवते. तरी आपण याला पवन ॲग्रोचं 25-25 खत दिलेलं आहे ते बा कॅन, तर ते दिल्याच्या नंतर प्लॉट हिरवा झाला असं कळू लागला. तुम्ही बघू शकता प्लॉट हिरवा झाला, हिरवा दिसू लागला आता, कारण पिवळा होता प्लॉट भरपूर काही. आणि आज कंद कधी बघितला आपण, तर आज कंदाची गोष्ट कधी बघितली तुम्ही, आता हे बेडला हे नाही, आता तुम्ही इथे बघू शकता, हे बघा तुम्ही आता कंदाची कंडिशन चांगली झाली. आपण याला स्टम एक्सपर्ट दिलेलं होतं. आता तुम्ही हे बघू शकता, हे कंद कंद आता जवळपास किलोच्या आसपास कंद गेलेला आहे. हा सगळ्यात हलका प्लॉट आहे. चांगल्या प्लॉटवर तर बरेच काही जातात, फोटो काढतात, पण आपला हलके प्लॉट आपण काय निवडले, हलके प्लॉटचे आपण सुद्धा कंद बनवू शकतो. त्याकरता आपण हे केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि एक शेतकऱ्याचं चॅनल म्हणून सरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक 100% करा. इकडून पुढे जे आपले आपण काही आता शेणखत कसं कोणचं त्याबद्दल आपण बऱ्याच गोष्टी डेमो करणार आहे. त्याच्यानंतर आपण बरेच आपले व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचतील. पुढच्या वेळेस आपल्याला आपले प्लॉट लागणार आहे, आपण ती सुद्धा नियोजन बऱ्याच गोष्टी करणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण सध्याच्या काळामध्ये 05234 देणं गरजेचं आहे, 0050 देणं जास्त गरजेचं आहे. आता डेप वगैरे कोणा हे बी केलं तर सध्या डेप वगैरे काही देण्याची आपल्याला गरज नाही आहे. आज तुम्हाला कृषी दुकानदार म्हणतील बा तुम्ही डेप वगैरे द्या, आज तुम्हाला डेप वगैरे काही द्यायची गरज नाही आहे. कोणताही फुगवणी करता तर सध्या फक्त 05234 आणि 042, आपलं 04247 हे देणं गरजेचं आहे. सध्या आपली शेतकऱ्यांची बरीच लूटमार चालू आहे. तर आपण फक्त आता सध्या जे फुगवणीकरता खतं शिफारस केलेली तेच वापरा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.